गॅलेक्सी मोबाईल शॉपीचे मालक शहानूर विजापुरे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. गॅलेक्सी मोबाईल शॉपीचे मालक शहानूर विजापुरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी डॉक्टर चेंडके, मुनाफ पठाण, ज्येष्ठ पत्रकार शफीकभाई मणियार व बसवराज होनमुर्गी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी शहानूर विजापुरे यांना पुढील कार्य जिद्द, चिकाटी व प्रामाणिकपणाने असे सुरू ठेवावे अशा शुभेच्छा व आशीर्वाद देण्यात आल्या. या कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार शफीकभाई मणियार यांचे मार्गदर्शन अत्यंत मोलाचे ठरले. या बातमीचे वृत्तसंकलन सुफियान मणियार यांनी केले आहे.